नमस्कार मी राहुल कुलकर्णी भारतीय अर्थव्यवस्थेचं मूल्यांकन तुम्ही कशावरती करता काही लोक त्याला शेअर बाजारातली जी उसळी आहे त्याच्यावरती करतात काही लोक आय पी ओ किती येत आहेत त्याच्यावरती करतात जेव्हा श्री नरेंद्र मोदी आणि श्रीमती निर्मला सीतारामन यांनी जी एस टीमध्ये आपल्याला सवलत दिली त्याच्यानंतरच्या महिन्याभरामध्ये जो एक ग्रोथ आहे त्याच्यावरती मी अनेक एक्सप्लेनेटरी व्हिडिओज केलेले आहेत एन डी टीवरती तुम्ही लाखोच्या संख्येने ते बघितले थँक्यू सो मच आत्ता काय झालं की सोन्यामध्ये आपण एक लाख त्र्याण्णव वन पॉईंट नाईन थ्री लॅक करोड रुपीज लॉसमध्ये आहेत यावर्षी का आपला सोन्यामध्ये दोनशे पट आणि चांदीमध्ये पाचशे पट एवढी वाढ झाली आहे आता काही लोक त्याला असं म्हणतील की जग ज्याला हेडविन्स म्हणतो आपण आर्थिक भाषेमध्ये त्या हेडविन्समुळं अमेरिका असेल भारत असेल यू के असेल त्याच्या ज्या फेडरल बँक्स आहेत त्या सगळ्या फेडरल बँक्स ह्या सोनं वेड्यासारखं खरेदी करतात आणि अर्थचा जो इश्यू चीनबरोबर तयार झाला आहे त्याच्यामुळं कारण असं आहे की आत्ता ज्या गाड्यांच्या बाजारातून मी फिरतो आहे त्या प्रत्येक गाड्या तुमच्या माझ्या मोबाईल फोन्समध्ये असलेल्या मोबाईलच्या बॅटऱ्या याच्याशी चांदीचा संबंध आहे आणि म्हणून चांदीमध्ये सोन्यामध्ये ही जी एक्सपॉन्शियल ग्रोथ तुम्ही बघताय तर हे साधारण एक मापक आहेत कारण आता जी एस टीचं कलेक्शन तर मोजायचं आपण सोडूनच दिले ते साधारणतः एक लाख कोटीपासून सुरू झालं होतं वन पॉईंट सिक्स थ्रीपर्यंत पोहोचला आणि त्या दोन लाख कोटीवरती पोहोचले पण मी एक साधे साधे पॅरामीटर शोधत असतो मी जेव्हा सोलापूरला जातो किंवा मी उत्तर भारतात जातो किंवा साऊथ इंडियामध्ये जातो तेव्हा दोन गोष्टी प्रामुख्याने पाहतो एक म्हणजे आपला जो तिन्ही मान्सून नंतरचा सा साधारणपणे शेती क्षेत्रातल्या उलाढालीचा दर आहे तो काय आहे आणि सण उत्सवामध्ये साधारणपणे काय घडतं आणि काही लोक टीकाही करतात ठीक आहे तुम्हाला टीका करण्याचा पूर्ण हा अधिकार आहे पण आता मी ह्या जुन्या बाजाराच्या आणि एक उत्तम इन्फ्लुएन्सर आहेत माझ्याबरोबर त्यांचे काही व्हिडिओ मी अजूनपर्यंत पाहत असतो सो मी जुन्या बाजारामध्ये नमस्कार सर तुमचा परिचय द्या हाय यू सर माझं नाव राकेश काबरा मी भुसरी ह्या परिसरात महिंद्रा शोरूमचं एक्सचेंज डिपार्टमेंट हेड करतो तुम्ही मला काही जुनी गाडी दिली नाही मी किती तुमच्याकडे दोन तीन वेळा लेन गेलो एज ॲबजस्टॉन सो सेकंड हँड कारचा जो बाजार आहे बाय वे एक अत्यंत तुम्ही खूप लाखोच्या संख्येनं जो व्हिडिओ बघितला तो म्हणजे टाटाचा जो ह्या सगळ्या जुन्या मार्केट सांभाळणारा जो हेड आहे भारताचा त्यांनी आपल्याकडं जुन्या गाड्यांचा बाजार कसा असतो तो कशा पद्धतीनं चालावा काय पॅरामीटर्स आहेत ज्याच्यावर चेक करून घ्यावेत वगैरे ते सांगितलं यू मस्त सी इट पण आता मी तुम्हाला वेगळं सांगतो मी ईटीची टाइम्स ऑफ इंडियाची आणि लोकमत ची बातमी बघितली तुम्हाला बिलकुल आश्चर्य नाही वाटला कारण तुम्ही रोज डील करता लोकांची ये, ये, सर, सद... आता माझ्याकडे आकडेवारी सांगतो सेकंड हँड कारचा जो बाजार आहे तो सुसाट आहे एकोणसाठ लाख जणांनी सेकंड हँड गाड्या खरेदी केल्या आणि ह्या एक वर्षाची आकडेवारी आहे येस सर आजकाल जर बघितलं आपण तर गाडी ही चैनीची वस्तू नाही तर लोकांची गरज झाली आहे आणि जर नवीन सारखी गाडी किंवा लोकांची आज यूज कार घेतानाची एक माफक अपेक्षा काय असते की नॉन ॲक्सिडेंटल हवी आहे डिझेल आणि पेट्रोलने आजकाल असं काही फरक पडत नाही का कोणतं फ्युएल असायला हवं आणि लोकांची माफक अपेक्षा काय की कमी चाललेली चांगली क्वालिटी नॉन ॲक्सिडेंटल गाडी आणि वॉरंटी वगैरे तसेल तर अतिशय उत्तम अशा right. जर गाड्या आपल्याला शोरूम किमतीपेक्षा पंचवीस टक्के तीस टक्के चाळीस टक्के कमीने जर मिळणार असेल तर हा ऑप्शन खूप चांगला आहे लोकांसाठी यूज करचा की जेणेकरून आपली गरज पण भागते आज जर आपण पुण्या सिटीमध्ये बघितलं तर प्रत्येक घरात आयटी सेक्टर पुण्यात खूप चांगलं मोठं प्रस्थापित झालेलं आहे तर आयटी सेक्टरमध्ये हसबंड वाईफ दोघे काम करताय दोघांची गरज आहे की त्यांना एक एक गाडी हवी आहे आणि रोड सेफ्टीचा जर विचार केला तर बाईकपेक्षा कधी पण फोर व्हीलर तुम्हाला सेफच असणार आहे hmm. कारण की युज कार मार्केट म्हटल्यानंतर लाख रुपयापासून पण गाडी सुरू होते आणि त्याचं वरती लिमिट तर काहीच नाही आहे तर इट्स अ गुड ऑप्शन फॉर युअर नीड okay. वी कॅन से okay. म्हणजे गरजेसाठी सर्वात बेस्ट उपाय म्हणजे युज कार right. म्हणून लोकांचा कल hmm. आज जुन्या गाड्यांकडे जास्त वाढतो राईट इंटरेस्टिंगली साधारणपणे ग्राहकाची जी मानसिकता असते त्याचं विश्लेषण मी तुम्हाला सांगतो सिक्स्टी एट पर्सेंट नॉन मेट्रो ग्राहक हे सेकंड हँड कार घेण्यात प्राधान्य देतात आणि पुण्याचं उदाहरण दिलं पण सिक्स्टी एट पर्सेंट असे लोक आहेत जे नॉन मेट्रोजमधले आहेत की ज्यांना सेकंड हँड गाडी घ्यायची फॉर्टी टू पर्सेंट ग्राहक असे आहेत की ज्यांना पुन्हा त्याच ब्रँडची कार घ्यायला ते उत्सुक असतात थर्टी पर्सेंट असे आहेत की जे चार ते सात वर्ष जुन्या कारमध्ये त्यांना इंटरेस्ट आहे ते जुन्या कार घेण्यामध्ये पण आता नॉन मेट्रोचा ट्रेंड तुम्हाला इथे नसेल जाणवत ना नाही नाही जाणवतो ना सर नॉन मेट्रोचा ट्रेंड ट्रेंड आहे सिक्स्टी एट पर्सेंट लोक का घेत त्याच्या मागचं एक कारण आहे नवीन गाडी मी घ्यायला गेलो शोरूमला जर माझा बजेट सात लाखाचा असेल तर मला शोरूम मध्ये कोणती गाडी मिळणार सर वॅगनार किंवा ऑल्टो ना पण त्याच सात लाखात जर मी युज कार जर बघितली यूज कार जर घ्यायला गेलो तर मला एक गुड ऑप्शन काय येतं आहे हुंदाईची व्हेन्यू येते हुंदाईची क्रेटा येते सेकंड हँडमध्ये म्हणजे एक क्लास एक किंवा दोन कॅटेगरीजने अपग्रेड होतो यूज कार घेताना म्हणजे सात लाखाच्या बजेटला वॅगनार घ्यायची का सात लाखाच्या बजेटला सेकंड हँड क्रेटा घ्यायची हे ऑप्शन्स लोकांकडे ओपन होतात दुसरं एक ऑप्शन म्हणजे काय की यूज कार घेताना कस्टमर ज्यावेळेस आमच्याकडे येतात ना ते गाडी डिसाईड करून येत नाहीत की त्यांना कोणती गाडी घ्यायची फक्त सिलेक्टेड लोकांची गाडी डिसाइड करून बाकीच्या लोक म्हणतात की आमचं आठ लाखाचं बजेट आहे आठ लाखाच्या बजेट मध्ये तीन आणखी महत्वाच्या गोष्टी वाढते हे जे ट्रेंड आहे त्याच्यामागची तीन महत्वाची कारण आहेत एक आता हे तुम्ही मला सांगा कारण तुमच्या शेजारीच महिंद्राचं एक मोठं शोरूम आहे नव्या कारचे वाढते दर आणि मर्यादित उपलब्धता त्यामुळे अनेक ग्राहक सेकंड हँड कारकडे वळतात नंबर एक नंबर दोन सोपं कर्ज yes. ऑनलाईन ऑर्गनाईज प्लॅटफॉर्मची वाढ आणि पारदर्शक सेवा यामुळे कार खरेदीची विश्वासार्हता वाढली आहे नंबर तीन छोट्या शहरामधून आणि नॉन मेट्रोज भागातून वाढती मागणी येत असल्यानं हा बाजार वाढू लागला पण पहिला मुद्दा बरोबर आहे का कारण आता जी एस टीमध्ये जे काही सवलत दिलेली आहे त्याच्यानंतर गाड्यांची दर जवळपास दीड दोन लाखापेक्षा जास्त कमी कमी झालेत जास्तने जरी कमी झालेत सर पण आता वारंवार येणारे सु सिस्टीमधले अपग्रेड किंवा नवीन गाड्या फेसलिफ्ट येत आहेत प्राईजेस जे आपला एक फर्स्ट पॉईंट होता की लोकांच्या दृश्यमोनात ना नवीन गाडी ज्यांना परवडत नाही घ्यायला ना। त्यांना जर त्या फीचर्स मधली सेम गाडी जर कमी रेटमध्ये जर यूज कार मार्केटमध्ये मा मिळणार असेल तर काय ड्रायव्हर असेल तर म्हणजे फर्स्ट फर्स्ट ड्रायव्हर असेल मी पहिल्यांदा तो गाडी घेत असेल तर फर्स्ट फर्स्ट टाइम फर्स्ट बायर जो असतो ना त्याची एक बेसिक रिक्वायरमेंट असते की त्याला गाडी शिकायची तर मग नवीन गाडीमध्ये इन्स्टिड ऑफ पुटिंग लॉट्स ऑफ मनी नवीन गाडीमध्ये टाकण्यापेक्षा तो सेकंड हँड गाडी घेऊन त्याच्यात थोडंसं तो शिकतो आहे त्याच्यानंतर एक किंवा दोन यूज कार यूज केल्यानंतर तो मग नवीन गाडीकडे वळतो अच्छा oh, right. एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे मी जेव्हा महिंद्राचीच नाईन ई मी बुक केली स्वतः त्यानंतर हॅरियर बुक केली त्या मधल्या काळामध्ये नाईन ईचा जो पिरियड आहे म्हणजे त्या डिलिव्हरीचा पिरियड आहे तो काहीतरी सहा सात महिन्यापासून दीड वर्षापर्यंत होता आणि हॅरियरची मी जेव्हा बुकिंग केली आत्ता नवीन त्यांची जी ई आलेली आहे त्या टॉप ब्रँडची तेव्हा मला सांगितलं गेलं होतं की साधारणतः चार ते पाच महिन्याचा कालावधी लागेल ऑब्विसली थोडासा बदल मला दिसतोय सो हे एक कारण असतं का sir, की मला गाडी घ्यायची पण आता त्याला खूप वेटिंग पिरियड आहे वगैरे ऑब्विसली सर कारण की ज्या पद्धतीने डिमांड आहे त्याप्रमाणे सप्लाय नसल्यामुळे आज जर बघितलं तर एक्सी वी सेवन हंड्रेडबद्दल बद्दल आम्ही सेम गोष्ट फील करतोय की लोक एक्सीवी सेव्हन हंड्रेड घेण्याच्या प्रयत्नात आहेत पण त्यांना टाइमली डिलिव्हरी नाही मिळत अवेलेबिलिटी डिमांड वर्सेस सप्लाय ही चेन सध्या थोडीशी डिस्टर्ब असल्यामुळे काही मध्ये डिमांड खूप यूज आहे काही प्रोडक्ट्समध्ये डिमांड खूप कमी आहे पण जर ओव्हरऑल जर आपण बघितलं तर डिमांड वर्सेस सप्लाय कमी असल्यामुळे यूज कार मार्केटला पण चांगले दिवस आले एक महत्वाचा पॉईंट आहे ह्या ई टीच्या बातमीमध्ये वापरलेल्या कार एकूण विक्रीपैकी अर्ध्याहून अधिक यू व्ही आणि कॉम्पॅक्ट यू व्ही आहे येस yes. असं का सर तुम्ही जर एकदा नजर मारली आपल्या स्टॉक कडे तर तुम्ही जर बघितलं असेल लोकांची मागणी जी आहे त्याच गाड्या आमच्याकडे आम्ही ठेवतोय तर मॅक्सिमम ज्या आहेत नाईन्टी पर्सेंट कार्स ह्या कॉम्पॅक्ट एसयू लोकांची ग्राउंड क्लिअरन्स संदर्भात असलेली मागणी आणि कम्फर्ट ह्या गोष्टी जर बघितल्यात आणि बजेट बघितलं तर कॉम्पॅक्ट एसयू कडे सध्या मार्केटचा ट्रेंड जास्त आहे की मग शहरातली ट्रॅफिक आहे शहरातली ट्रॅफिक पण म्हणता येईल त्यानंतर तुमचं बजेट फ्रेंडली गाड्या आहेत या जर आठ ते बारा लाखाच्या बजेटमध्ये तुम्हाला सर्व फीचर्स असणारी जर कॉम्पॅक्ट एसयू मिळतीय आणि तुम्ही जर बघताय दिवसेंदिवस होणारा पार्किंगची अडचण आहे त्याच्यानंतर वर होणारी ट्रॅफिक आहे तर ह्या गोष्टींमुळे काय असतं की लोकांचा कल हा कॉम्पॅक्ट एसयूवी कडेच जास्त आहे कम्फर्ट वेळ त्याच्यानंतर तुमचं पार्किंगचे प्रश्न या सर्व गोष्टींना प्रॉपरली एस कॉम्पॅक्ट एसयू मी right शेवटची आकडेवारी सांगतो आणि नंतर तुमच्या मनातले प्रश्न मी त्यांना विचारेल ही महत्वाची आकडेवारी आहे बघा गेल्या चार वर्षामध्ये सेकंड हँड कार विक्रीच्या विक्रीमध्ये ट्वेंटी थ्री पर्सेंटवरून एसयूचा विक्रीचा विक्री दर फिफ्टी पर्सेंटपर्यंत गेला आहे सरासरी सेकंड हँड कारचे दर थर्टी सिक्स पर्सेंटनी वाढले आहेत विशेष म्हणजे ग्राहक आता सुरक्षित कमी वर्षाची आणि चांगल्या सर्व्हिस हिस्ट्री असलेल्या कार शोधतायत शिवाय ज्या ग्राहकांकडं ग्राहक हॅचबॅक होती तो आता फुल साईज एसयूकडे बोलतोय हो आणि ही आकडेवारी नीट लक्षात ठेवा की भारतात वापरलेल्या कारचा बाजार जो वेगाने वाढतोय त्यात महिंद्रा फर्स्ट चॉईस आणि वागनच्या अहवालानुसार गेल्या वित्त वर्षामध्ये एकोणसाठ लाख सेकंड हँड कार तर विकल्या गेल्यातच पण दोन हजार तीसपर्यंत हा बाजार पंच्याण्णव लाख युनिट्सपर्यंत जाईल सो तो किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायात सर मी साधारणतः तेरा वर्षापासून या बिझनेसमध्ये आहे तेरा वर्षामध्ये हा जो एक्सपॉन्शियल ग्रोथ दिसतो आहे त्याला केव्हा सुरुवात झाली सर आपण जर स्पेसिफिक बोलायला गेलो तर दोन हजार एकोणवीस लॉकडाऊन नंतर कोविड कोविड नंतर ह्या मार्केटमध्ये यूज कार मार्केटमध्ये लक्षणीय वाढ दिसते याच्या मागे सुरुवात दोन हजार वीस मध्येच झाली की ज्यावेळेस सेमी कंडक्टर चिपचा शॉर्टेज झाल्यामुळे नवीन गाड्यांना जे वेटिंग दीड दीड दो दोन दोन वर्ष होतं त्यावेळेस लोकांनी यूज कार घेऊन अनुभव लोकांना चांगला जसं की तुम्ही म्हटलं महिंद्रा फर्स्ट चॉईस त्यानंतर वोक्स वॅगन दासवेल हे जे यूज कारचे जे आपण म्हणता येईल की ऑर्गनाईज चॅनल्स आहेत यांच्या थ्रू तुम्ही घेतलेल्या गाड्या सर्टिफाईड गाड्या असतात ज्या ज्यात तुम्हाला वॉरंटी गॅरंटी सर्वच मिळतात जर तुम्हाला न्यू सार कार सारख्या फॅसिलिटी युज कार मध्ये मिळतात तर मग ऑब्विस सर ह्या गोष्टींकडे लक्ष न जाण्याचं काही कारणच नाही सर बट देर इज अ कन्स्ट्रेन फॉर जुन्या गाड्यासाठी तुम्हाला जो बँकेचा इंटरेस्ट रेट आहे तो तेरा चौदा टक्केपर्यंत आहे यस yes. ते कस्टमर कस्टमर विचार कर, करतात का त्याचा सर ॲक्च्युअल तुम्ही जे म्हणतायत तो पॉईंट बरोबर आहे तुमचा पण सर कुठं ना कुठं आपल्याला कोणत्या गोष्टीचा तरी टोल द्यावा लागणार आहे फॉर एक्झाम्पल इंडियन मार्केटमध्ये जर आपण जर बघितलं तर साधारणतः पहिल्या वर्षी जे गाडीची प्राईज आहे वीस लाख साधारणतः ज्या गाडीची किंमत आहे त्या गाडीचं डेप्रिशिएट तुमचं पंधरा टक्क्यांनी होते दोन वर्ष वापरलेल्या गाडीचं डेप्रिशिएशन अराऊंड टोटल जर बघितलं तर वीस ते बावीस पर्सेंटच्या हिशोबाने डिप्रिशिएशन होतंय तर डेप्रिशिएशन मग कुठं ना कुठं तरी टोल आपल्याला द्यावा लागतो आणि फक्त यूज कारमध्ये जर बघितलं तर साडेबारा तेरा टक्क्यांचा व्याज दर दोघी नवीन गाडीपेक्षा दोन ते अडीच तीन टक्क्यांनी जास्त आहे पण जर कस्टमरचं प्रोफाईल चांगलं असेल आणि त्यांचं जर नॅशनलाइज बँकेमध्ये जर चांगले कॉन्टॅक्ट असतील तर त्यांना ह्या व्याजदरात पण सूट मिळून अकरा साडे अकरा बारा टक्क्यांपर्यंत पण मिळतं म्हणजे साधारणतः दोन अडीच टक्क्यांचा फरक राईट पण त्यांच्या सांगण्यात आणखी एक मुद्दा आहे तो म्हणजे तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशनसाठी जाता तेव्हा रोड टॅक्स Hmm. आणि आरटीओ चे जे टॅक्स आहेत ते तर तुम्हाला नवीन गाडीला भरायलाच लागतात ना जुन्या गाडीला ती गरज नाहीये नाही सो यू कॅन सेव्ह युअर थ्री फोर लाख रुपीज इन दिस येस ऑब्व्हियसली आणि सेम जर तुम्ही ऑर्गनाइज चॅनल थ्रू गाडी घेत आहे hmm. तर तुम्हाला वॉरंटी गॅरंटी जशी शोरूम मध्ये मिळते नवीन गाडीची तशी यूज कार वर पण मिळते तर त्यामुळे यूज कार ऍक्च्युअल मध्ये खरंच चांगला ऑप्शन आहे आजच्या डेट मध्ये की तुम्ही तुमचा क्लास अपग्रेड करू शकता कारचा वॅगनर घेणारा ब्रिझा घेऊ शकतो इकोस्पोर्ट घेऊ शकतो क्रेटा घेऊ आहे क्रेटा घेणारा इनोवा क्रिस्टा घेऊ शकतो किंवा एक्सवी सेव्हन हंड्रेड घेऊ शकतो एक्स सी वी सेव्हन हंड्रेड फॉर्च्युनर घेऊ शकतो हे पॉसिबिलिटी आहेत फक्त तुम्हाला यूज करणार राईट पण एक माझ्या मनात असा प्रश्न असतो एक जुन्या गाडीचा खरेदीदार म्हणून की मला हवं असतं ते म्हणजे नॉन ॲक्सिडेंटल गाडी बरोबर तर त्याच्यात विश्वासार्ह सेवा काय आजच्या तारखेमध्ये कारण लोकांच्या मनात अजूनही मी तुम्ही कितीही सांगितलं की हे शोरूमला ही केलेली गाडी आहे शोरूम हिस्ट्री आहे लोकांचा विश्वास बसत नाही सर आज भरपूर भरपूर अशा एजन्सीज आहेत ज्या पीडीआय तुम्हाला ओके कर, आहे किंवा नाही प्री डिलिव्हरी इन्स्पेक्शन म्हणजे यस सेम व्हॉट ही इज डुईंग राईट ना की ही गाडी आता एक ग्राहक आहेत ज्यांनी ही गाडी बुक करायचं प्राधान्य म्हणजे त्यांनी इच्छा दाखल केली होती तर त्यांनी एक पीडीआय एजन्सी हायर केली आणि ते गाडीचं पूर्ण प्री इन्स्पेक्शन करून घेतात ज्याच्यात अराउंड पाचशे ते सहाशे चेक पॉईंट्स असतील ते क्लिअर करतील ओके आणि जर ग्राहकांना सो देअर इज अ वन सोर्स व्हेर यू कॅन इन इंस्पेक्शन इन्स्पेक्टिस फाय यू ओन सेल हे बरोबर आहे येस परफेक्टली ही सर्व्हिस इज अवेलेबल आहे यस आणि माझ्याकडे आमच्याकडे येणाऱ्या लोकांना आम्ही सर्व्हिस हिस्ट्री पण अवेलेबल करून देतोय ज्याच्यात म्हणजे की जेनियन सोर्स कोणता म्हणता येईल की ज्याच्यात मीटर टेम्पर्ड नाहीये फ्लडेड नाहीये गाडी एक्सिडेंटल नाहीये सर्टिफाईड गाडी आहे इंजिन गिअरबॉक्स कोणत्याही प्रकारचं काम नसेल झालेलं तर अशी गाडी आणि आमच्याकडं जर पीडीआय चेक म्हणजे करायचं असेल तर ती पण फॅसिलिटी आम्ही अवेलेबल करून ठीक आहे फ्री ऑफ कॉस्ट असते नाही सर चार्जेबल अराऊंड सेव्हन हंड्रेड टू वन थाउजंड रुपीज यू आय टू पे ओके टू दॅट एजन्सी जर तुम्हाला सर्व्हिस हिस्ट्री पाहिजे असेल तर सर्व्हिस हिस्ट्री नो नीड टू पे एथिंग ओके बाय वे हे काही त्यांचं प्रमोशन नाही हिमसेल्फ क्वाईट कॅपेबल टू डू हिज ओन प्रमोशन आपण फक्त प्रेक्षकांचा विचार करतो त्यांचं बरंचसं काही इंस्टाग्राम वगैरे वगैरे त्याच्यावर तिथे आहेत बरेच फेमस क्रोस आहेत इथे आणि मी त्यांचे काही रील्स बघितल्यानंतरच मी इथे आलो त्यांच्याकडे की मला हा बाजार समजून घ्यायचा होता एक महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या प्रेक्षकांना समजून घ्यायला आवडेल ते की जर जुनी गाडी घेणार आहात तर टू बी ऑनेस्ट ॲज अ बायर तुम्ही काय पॅरामीटर्सवरती गाडी खरेदी करा गाडी खरेदी करताना सर सर्वात महत्वाचं बघा माझं पर्टिक्युलरली जर बघितलं तर गाडीचा इनिशियल लुक बघताना मी हाच विचार करतो की ॲज अ कस्टमर मी ही गाडी घेईल का ॲज अ युजर दुसरं महत्वाचं काय सर की सर्व्हिस सिस्टीम मी पूर्ण चेक करणार सर शंभर गाड्या जरी चेक करतो आपण म्हणजे आमच्याकडे एन्क्वायरीज असतात गाड्या चेक करत असतो आम्ही पण हार्डली पाच किंवा सहा आम्ही त्याच्यातनं शॉर्टलिस्ट करून त्या गाड्या घेतो ज्या आमच्या सर्व पॅरामीटरवर क्लिअर होतो की right. ही गाडी जेन्युअन चाललेली आहे की नाही नॉन ॲक्सिडेंटल आहे का नाही ओरिजिनल पेंटमध्ये आहे का नाही छोटे मोठे स्क्रॅचेस ओके okay, इट्स ओके okay. hmm. आणि त्याही व्यतिरिक्त hmm. ही गाडी आपल्याला सर्टिफाईड करून देता येईल या सर्व पॅरामीटर्सवर गाडी चेक झाल्यानंतर टोटल सर्टिफाईड म्हणजे काय सर्टिफाईड म्हणजे आमच्या इथं येणाऱ्या सर्व गाड्या ह्या आम्ही ह्या गाड्यांवर एक वर्ष किंवा पंधरा हजार किलोमीटरची वॉरंटी गॅरंटी देतो ओके okay. ज्याच्यात ह्या गाडीमध्ये एका वर्षात किंवा पंधरा हजार किलोमीटरच्या आत काही जरी जर काही इंजिन आणि गियरबॉक्स रिलेटेड काहीही तुम्हाला okay. प्रॉब्लेम आले तर ते फ्री ऑफ कॉस्ट आम्ही सॉल्व्ह करून देऊ अच्छा ही सर्व्हिस आता सगळीकडे सर्व सिलेक्टेड तुम्ही जर ऑर्गनाईज प्लेअर कडे ऑर्गनाईज यूज कार डीलर कडे गेलेत तर ही सर्व्हिस अवेलेबल आहे आय डोंट नो अबाउट लोकल ब्रोकर डीलर तुम्ही मला तेच विचार की तुम्ही एक बायर आहात स्वतःच खरेदीदार आहात तर अशा वेळेला पॅरामिटर्स काय आहेत की जे बघितलेच पाहिजेत सर टायर पासून गाडीचं आता हा जो पार्ट आहे आपण दुसऱ्या गाडी कुठल्याही गाडी ह्या गाडीचं बघा नाही कारण की थोडंसं ठीक आहे देत ना ह्या गाडीला बघा ना सर आता ही जी गाडी आहे महिंद्रा अँड महिंद्रा यूज कार आ, महिंद्रा अँड महिंद्राच्या नावाने रजिस्टर्ड असलेली गाडी पॅरामीटर्स चेक करताना टायर्सचे पॅरामीटर्स त्याच्यानंतर गाडीच ओरिजिनल बॉडी सील मध्ये गाडी आहे का नाही ते सील चेक करायचं मला ही पेस्टिंग परत तुम्ही शोरूम कडनं जरी च पार्ट चेंज केला तरी ही पेस्टिंग परत येत नाही राईट right. हे फार महत्वाचं आहे बऱ्याच जणांना त्यात कन्फ्युजन होत hmm. हा जो लॉक आहे दरवाजाचा तो कुठे ब्रेक झाला असेल इट मीन्स की ही गाडी आहे दरवाजा चेंज केलेला पुढ ए कॅन थिंक महत्वाची म्हणजे दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट की पिलर हा स्ट्रक्चरल डॅमेज मध्ये येणारा पार्ट जर right. समजा हे जर स्पॉट किंवा पंच ज्याला म्हणतो uh. हे फक्त रोबोटिक पंच असतात oh. ही गाडी जर ऍक्सिडेंटल असती किंवा इथं मार लागला असता किंवा काय झालं असतं तर हे पंच नसते याच्यावर right. right. हे परत आपण रिक्रिएट करू शकत नाही uh. त्यानंतर सेम uh. गाडीचं एअरबॅग्स ओपन झालेत आहेत का नाही हे ओव्हरऑल तुम्हाला सर्व्हिस हिस्ट्रीवरनं कळतं right. जनरली आणि uh. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे इंजिन कंपार्टमेंट हे जे सील आहेत हे, हे चारही दरवाज्यांना आणि डिक्कीला आणि बोनटला पण चेक करतो इफ यू सी बोनट मध्ये पण तुम्हाला ही ओरिजिनल पेस्टिंग तुम्हाला कंपनीची दिसतात या बाजूची <laughs> yes, yes. okay. okay. hmm. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की हे रोबोटिक पंच तुम्हाला द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द कार इज ऍप्रॉन एप्रॉन म्हणजे स्ट्रक्चरचं सर्वात महत्त्वाचं पार्ट जर दोघ ही जी रोबोटिक पंचिंग आहे ती जर आहे आणि पेस्टिंग जर ही कंपनी पेस्टिंग असेल तर ही गाडी कोणत्याही प्रकारे ऍक्सिडेंटल झालेली नाहीये आणि ह्याची सर्व्हिस हिस्ट्री आपण चेक करून ते पण परत चेक करतो की जे आपण बघितलं ते आहे का नाही व्हेरीफाय आहे किंवा नाही प्रायमरी शुड हॅव टू एक्झामिन देन गो फॉर द बाय यस सर आता अडचण तुम्हाला सांगतो मी तुमची अडचण सांगतो आता जर तुमचा इथे नंबर दिला तर तुम्हाला एवढे फोन कॉल्स येतील आर यू रेडी फॉर uh, दिस सर ऑलवेज कस्टमर आहे सांगा आमचा इथला नंबर आहे डबल नाईन थ्री नाईन थ्री नाईन थ्री नाईन एट सेवन तरी एडिट करता येईल नाही नाही तुम्ही पुन्हा रिपीट सांगा आणखी एडिट होत नाही याच्यामध्ये ओके हां ओके दुसरा एक नंबर नोट करू शकतात सेवन सिक्स सेवन सिक्स वन सेवन सेवन सिक्स सेवन सिक्स राईट हे यांचं प्रमोशन नाही आणि मी नेहमी हे का सांगतो कारण बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटतं कारण आम्ही एका सोन्याचा साखर सोन्याचा कारखाना दाखवला तर त्या सोन्याच्या कारखान्यातल्या ते जे कोणी मालक आहेत त्यांना अठ्ठावीसशे फोन कॉल आले दोन दिवसामध्ये कालही आम्ही जी तुळशीची किंवा अनेक फॅक्टरीज जेव्हा दाखवतो चितळे असतील कि वगैरे वगैरे तर त्यांना अक्षरशः हजारोच्या संख्येने फोन कॉल जातात आणि मग काही जणांचं असं समज होतो की हे ते प्रमोशन आहे हे प्रमोशन नाही हे फक्त तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते मी त्यांना विचारले नंबर यासाठी दिला की तुम्हाला आणखीन काही प्रश्न पडले असतील यू कॅन कॉल हिम आज किम आणि मला फक्त एवढंच सांगायचं होतं की जुन्या गाड्यांचा हा जो बाजार आहे ना तो असा तेजीत आहे आणि मी भारतीय अर्थव्यवस्था कारण मी स्वतः अर्थशास्त्राचा विद्यार्थी मी अनेक वेळेला तुम्हाला सांगतो तर मला भारतीय अर्थव्यवस्था समजून घेताना ह्या गोष्टी खूप उपयोगी पडतात आणि म्हणून जागतिक परिकल्पनेमध्ये जेव्हा जी डी पीचा ग्रोथ नॉर्मल जी डी पीचा ग्रोथ याच्याबद्दलचं आकलन सा आपण सांगत असतो तेव्हा मला नेहमी असं वाटतं की भारतीय अर्थव्यवस्थेचं आकलन करत असताना काही गोष्टी त्यात ॲड ऑन करायला पाहिजेत कदाचित ही गोष्ट त्यापैकी एक असू शकते कॅमेरामन निकेतन माणेसमे राहुल कुलकर्णी एन्नी टी व्ही मराठी पुणे